नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही लोकांना मिर्ची लागेल, पण काय हरकत नाही. काही वर्षापूर्वी गाड्या हजारोच्या होत्या, त्यानंतर लाखाच्या झाल्या, आता करोडोच्या झाल्या. मी लक्झरी गाड्या बोलतो, B M W, Mercedes, Audi, Jaguar, Bentley वगैरे अशा भरपूर लक्झरी गाड्या आहेत. असे भल भरपूर मालक आहेत की तिथे ते ड्रायव्हर ठेवतात. माझा बोलण्याचा मुद्दा असा की लाखो करोडोच्या गाड्या तुमच्याकडे, ज्यावेळेला तुम्ही पर्यटनाला जाता, म्हणजे महाबळेश्वर असो, अ, माथेरान असो, पाचगणी असो किंवा नाशिक, पुना पुणा नो ल- लोणावळा या ठिकाणी तुम्ही जाता, हजारोचं तुम्ही फ्युअल भरता, हजारोचं तुम्ही अ, हॉटेल बुकिंग असतं. पण ड्रायव्हरला ज्यावेळेला तुम्ही आठ आठ दिवस, दहा दहा दिवस घेऊन जाता, म्हणजे पर्सनल ड्रायव्हरचं बोलतो, टुरिस्टच्या ड्रायव्हरचं तर सोडून द्या, त्यांचे तर हाल खूप खराब आहेत. पर्सनल ड्रायव्हरचं बोलतो मी, सगळ्याच मालकाबद्दल बोलत नाही. काही असे आहेत जे हाताच्या बोटावर मोजण्या एवढे आहेत. ते मालक असे करतात की एवढ्या सगळ्या गोष्टी ती लोक करून खर्च करून जातात पर्यटनाला, पण ड्रायव्हरला, काही ड्रायव्हरला ना, जे खाजगी ड्रायव्हर काम करतात पर्सनल, त्यांना काही ठिकाणी फक्त जेवण मिळतं ना, त्यांना आउटस्टेशनचं अलाउन्स मिळा मिळतं ना, त्यांना ओव्हरटाईम मिळतं. काही ड्रायव्हर तर नुसते ना चाटोगिरी करतात, भले ड्रायव्हर लोकांना राग आला तरी चालेल, ते चाटोगिरी करतात आणि त्याच्यामुळे ना त्यांचं काही मिळत नाही. कळालं का? त्यांना काहीच मिळत नाही, त्यांना फक्त जेवायचं मिळतं. बाकी ते परिवारापासून, आपल्या परिवारापासून आपण लांब आलोय दहा बारा दिवस, जर त्या ओव्हरटाईमचे जर पैसे आपल्याला नाही मिळाले तर त्या मालकाबरोबर बाहेर गाव पर्यटनाला जाऊन तुमचा फायदा काय? जर चार पैसे जर तुम्हाला जर नाही मिळाले तर त्याचा फायदा काय? मग अलाउन्स असो, ओव्हरटाईम असो, काही असो, हजार बाराशे का मिळाना, पण ते तुमच्या हक्काचे आहेत. कारण आपण आपल्या मुलाबाळापासून, परिवारापासून लांब असतो त्यांच्याबरोबर, आणि त्यांना गरजेचं आहे, त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि हे ड्रायव्हरनं समजून त्यांना समजून सांगितलं पाहिजे की मी बाबा माझ्या परिवारापासून, मुलांपासून तुमच्याबरोबर दहा बारा पंधरा दिवस बाहेर येतो, तर मला त्याचं काहीतरी मोबदला मिळायला पाहिजे का नाही? पण आता बहुतेक परप्रांतीय आले ड्रायव्हरना, ते सगळे चाटोगिरी करतात. किती लोकांना राग आला तरी चालेल, काय हरकत नाही, पण मी बोलणार. कारण ड्रायव्हरमध्येच ना हे असा दुजाभाव आहे, ड्रायव्हरच ना हे असे एकमेकाचे पाय खेचतात आणि त्याच्यामुळं ना आता ड्रायव्हर लोकांची परिस्थिती खूप खराब झाली. काही देत नाहीत शेठ लोक. शंभरातला दहा टक्के जे स- मालक जे वर्ग आहे ना, ते ड्रायव्हरला ना राजासारखे पण ठेवणारे मालक आहेत. घराच्या सभासदासारखं ते ठेव ठेवतात.
मी सगळ्याच मालकाबरोबर बोलत नाही, पण काही ड्रायव्हरच्या चाटुगिरीपणामुळे ना ड्रायव्हरचे ना हाल खूप खराब झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.